सिस्टम अशी डेव्हलप नाही झालेली किंवा गाईडलाईन नाही की असे बिबटे अभयारण्यामध्ये सोडावेत किंवा असं, ते ती मोठी प्रोसेस असते ट्रान्सलोकेट करायचं ॲनिमल तर. तर त्यामुळं आपण लगतच्या अभयारण्यामध्ये सोडतो ते बिबटे किंवा दूर त्यांना सोडतो. अशा पद्धतीनं सध्याची उपाययोजना आहे. परंतु ह्या केसनंतर आपण जे दहा बिबटे पकडलेले आहेत ते बिबटे आपण जिथं मोठ्या प्रमाणात निवारा मिळू शकतो बिबट्यांना कॅप्टिव्हिटीमध्ये, सध्या एक गुजरातमध्ये जामनगरला जामनगर झू आणि रेस्क्यू सेंटर अशी एक मोठी एस्टॅब्लिशमेंट फॅसिलिटी तयार झालेली आहे. तर त्या ठिक त्या ठिकाणी बिबटे हे पाठवले जाणार आहेत. त्यासाठी सेंट्रल झू अथॉरिटीची पण दिल्लीची पण परमिशन आम्हाला मिळते, म्हणजे मिळाली असं कळालं, अजून पत्र यायचं आहे त्यांचं, परंतु पुढच्या आठवड्यामध्येच आम्ही ते बिबटे तिकडे पाठवणार आहोत. म्हणजे या परिस्थितीमध्ये आता ह्या गंभीर घटनानंतर हे बिबटे इथं सोडले जाणार नाही आहेत, ते झूमध्येच सोडले जातील आणि ते सुद्धा बाहेर नेले जातील राज्याचे.
खरं तर फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये जो बिबट्यांचा अहवाल प्रसिद्ध झाला होता त्या अहवालानुसार मध्य प्रदेशमध्ये तीन हजार नऊशे सात बिबटे आहेत, तर महाराष्ट्रामध्ये एक हजार आठशे पंच्याऐंशी बिबटे असल्याचा त्या अहवालात उल्लेख आहे. दोन्ही राज्यांचा क्षेत्रफळाचा अभ्यास केला तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीन लाख आठ हजार स्क्वेअर किलोमीटर आहे. असं असताना मध्य प्रदेशमध्ये ही परिस्थिती उद्भवत नाही, महाराष्ट्रात मात्र किंवा आपल्या भागामध्ये ही उद्भवते. तर तुलनात्मक काही अभ्यास झाला आहे का या बाबतीवरती?
ह्याच्यामध्ये बिबटे किंवा टायगरचं सुद्धा, टायगरसुद्धा मध्य प्रदेशमध्ये जास्त आहेत आणि बिबटे पण जास्त आहेत. परंतु तिकडं आणि महाराष्ट्रात म्हणजे मूलभूत फरक असा आहे की तिथं फ्रॅगमेंटेशन झालेलं नाही, म्हणजे वनक्षेत्र सलग राहिलं आहे, वनक्षेत्रातून रस्ते कमी प्रमाणात झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते वनक्षेत्रातून झालेले आहेत, लँडचं फ्रॅगमेंटेशन झालं आहे, त्यामुळं नॅचरली बिबट्यांचा जो अधिवास आहे किंवा वाघांचा जो अधिवास आहे तो डिस्टर्ब झालेला आहे. म्हणून चंद्रपूरकडं आणि गडचिरोलीकडं वाघांची मानव वाघ संघर्ष आहे आणि आपल्या भागामध्ये मानव बिबट संघर्ष आहे. पण आपल्या भागातली समस्या वेगळी आहे, म्हणजे फक्त फ्रॅगमेंटेशन ऑफ लँडमुळं नाही झालं आपल्याकडं. आपल्याकडं वनक्षेत्रामध्ये मोठे मोठे इरिगेशन प्रोजेक्ट झाले वीस एक वर्षापूर्वी आणि तिथला आदिवास त्यांचा संपुष्टात आल्यामुळं ते बिबटे खालच्या भागामध्ये स्थलांतरित झाले आणि खाली नॅचरली त्यांना लपन ऊस क्षेत्रामुळं मिळालं आणि त्यांच्या दोन तीन पिढ्या ह्या ऊसातच गेल्या. त्यामुळं आणि लपन चांगलं मिळत असल्यामुळं, पाणी मिळत असल्यामुळं, संरक्षण मिळत असल्यामुळं बिबट्यांची संख्या वाढत गेली आणि आज ती मोठ्या पीक पातळीवरती आहे.
साहेब, आळेफाट्याला जे आंदोलन चालू आहे, म्हणजे हा संदर्भ थेट तुमच्यापर्यंतच येतो, त्याबाबत काय बोलू?
स्पेसिफिकली म्हणजे काय प्रश्न त्याच्यामध्ये मला विचारा.
तुमच्या निलंबनाची मागणी केलेली आहे शरद सोनवणे.
हां, तर त्याच्यामध्ये आता हा विषय खरं म्हणजे निलंबनाची मागणी वरिष्ठ पातळीवर केली आहे त्यांनी, साहजिक आहे ते. परंतु हे सगळं आम्ही काय जे करतो हे आता सगळं आम्ही तुमच्यापुढं मांडलेलं आहे. तर अशा स्थितीमध्ये त्यांनी केलेली मागणी, त्याच्यावर मी भाष्य करणं ते किती योग्य आहे हे मला काही नाही सांगता येणार.
त्यांनी असं सांगितलंय की तुम्ही आणि D Y S P Ravindra Chaudhar आहेत, तुम्ही एक बनाव तयार केला, तलवारी आणले नसताना सुद्धा तलवारीचा उल्लेख केला, गळा दाबलेला नव्हता तरी गळा दाबला असं दाखवण्यात आलं. सात दिवसानंतर एफ I R झाली, चुकीच्या पद्धतीने केलं.
नाही, हे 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 म्हणजे जसं आता आमच्याकडून संवेदनशीलपणाची अपेक्षा आपण करताय, आम्ही आहोतच तेवढे, पण तुम्ही पण तेवढंच राहणं गरजेचं आहे ना संवेदनशील. तुम्ही जर वनकर्मचाऱ्यांप्रती जे फील्डमध्ये काम करतात रात्रंदिवस त्यांच्याप्रती जर असंवेदनशील राहत असाल, असं बनाव निर्माण करणं वगैरे असे आरोप करून, तर हे चुकीचं आहे ना. तेवढं राहायला पाहिजे ना. शेवटी ते कर्मचारी कोणासाठी काम करतायत? आणि मी हे स्वतः पाहिलं आहे की गळा दाबण्यात आला होता. त्याचबरोबर जे तलवार वगैरे त्याचे फोटोग्राफ्स उपलब्ध आहेत, व्हिडिओमध्ये सगळे लोक अंगावर येत असणारे महिलांना पुढं केलेलं अस केलेलं सगळं दिसलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि जे कुणावरही नाही झालेलं आहे ना, हे ज्या लोकांनी त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरच गुन्हे दाखल झालेत. आणि असं नाही की गुन्हे दाखल झाले म्हणजे सगळं संपलं, असं होऊ शकत नाही ना. कारण <clears throat> आम्हालाही माहिती ही समस्या वनविभाग म्हणून एकटा हाताळू शकत नाही, आपल्या सगळ्यांचं सहकार्य
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.